काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
सुलू डार्लिंग, अगं अशी काय बसली आहेस? हा, आज काय जेवण वगैरे करायचं काय नाही आहे की काय?
हे काय, मला वाटलेलं आज तरी तुम्ही मला बाहेर घेऊन जाल जेवायला.
अगं असं काय करतेस? अगं या सणाच्या दिवसात बाहेर हॉटेलमध्ये किती गर्दी असते ठाऊक आहे ना तुला?
हो, तसं काय तुम्ही मला रोजच घेऊन जाता ना हॉटेलमध्ये जेवायला.
तसं नाही ग सुलू डार्लिंग. अगं म, काय आहे ना, तुझ्या हातचं जेवायला मला एवढं आवडतं, एवढं आवडतं ना की बाहेरचं काही खावंसच वाटत नाही बघ.
हम्म. हो, आणि म्हणून तुमच्या मित्रांना, कलिगला घरी घेऊन येता तुम्ही जेवायला. आम्ही मात्र स्वतःच्याच हातचं जेवायचं.
अगं
आमच्या घरी या हं कधीतरी जेवायला. असं ऐकण्यासाठी माझे कान तरसले. तो मी तडफडते दुसऱ्या कुणाच्या तरी घरी जाऊन जेवायला. असं काय हो तुमचा मित्र कधी आमंत्रण देत नाही? शी!
अगं अशी काय करतेस तू?
जा, आले तुमचे मित्र, जा दार उघडा.
म्हणजे अरे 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 अरे, कोण आले आमच्याकडे? Sulu.
Good evening uncle, good evening aunty.
Evening uncle, good evening aunty.
Good evening, good evening. काय रे बाळानो, असे अचानक कसे टपकलात आणि कुठून टपकलात?
अहो, आपल्या चौथ्या मजल्यावर ते पाटील नाही का आलेत राहायला, त्यांची मुलं आहेत ही.
हं? हं?
या बाळांनो.
अय्या हो.
अंकल, आज दिवाळीचा दिवस आहे की नाही, म्हणून आम्ही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा द्यायला आलोय. Happy Diwali uncle.
अय्या, अरे, thank you, thank you, thank you,
Happy Diwali aunty.
Happy Diwali uncle, happy Diwali
thank you, thank you.
Happy Diwali, so cute.
aunty.
So sweet ना?
या.
हं?
Uncle, आमच्या मम्मी पप्पांनी पण तुम्हाला विश केलंय.
अरे thank you, thank you, thank you. आणि आमच्या सुद्धा त्यांना विशेष द्या. हा?
अंकल, माझे पप्पा विचारतायत आज आनंदाचा दिवस आहे हो
हं.
हो हो हो.
की नाही, मग अशा आनंदाच्या दिवशी तुम्हाला आमच्या बरोबर जेवायला आवडेल?
आवडेल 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 आवडेल. अहो तुम्ही गप्प बसा. ए तुझ्या बाबांना सांग मी तयार आहे. म्हणजे आम्ही आम्ही त्यांच्याबरोबर यायला तयार आहोत.
ये तू अगं
अंकल, थोडा जरा फोन करू शकता का हो?
अरे जरा काय सगळा फोन कर, किती हवे तेवढे फोन कर लवकर. आज किती मागशील ते मी तुला देईन.
हे पण
आज मला कोणीतरी बोलवलंय, कोणीतरी आमंत्रण
दादा, फोन लाव.
हो, लावतो लावतो.
कोणीतरी आहे माझ्या या जगात. ज्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होते तो दिवस आला आहे.
हॅलो पप्पा, पप्पा ऐका ना, हा आईला घेऊन ताबडतोब खालती या.
हं?
का? अहो आपले तळमजल्यावरचे अंकल आंटी आहेत ना, त्यांनी त्यांच्याकडेच आपल्याला जेवायला बोलावलंय.
उत्सव हा आनंदाचा क्षण एकत्र येऊन साजरा करण्याचा. आनंद जसा घेता येतो ना, तसाच तो देताही आला पाहिजे, नाही का?
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.